जालन्यातल्या मियासाहेब दर्गा येथे तरुणाचा चाकूने 8 ते 10 वार करून निर्घृणपणे खून. शेख समीर शेख जलीम वय 25 वर्ष असं मयत तरुणाचं नाव. घटनेने जालना शहरात एकच खळबळ. माथेफिरू व्यक्तीने तरुणाचा खून केल्याची माहिती. तरुणाचा मृतदेह पाठवण्यात आला जिल्हा सामान्य रुग्णालयात. जोपर्यंत मारेकऱ्यास अटक होत नाही, तोपर्यंत मयत तरुणाचा मृतदेह ताब्यात न घेण्याचा नातेवाईकांचा इशारा. जालन्यातल्या मियासाहेब दर्गा येथे दिनांक 8 सोमवार रात्री 9 वाजेच्या सुमारास तरुणाचा खून करण्यात आलाय. शेख समीर शेख जमील वय 25 वर्ष, राहणार मियासाहेब दर्गा, जालना असं मयत तरुणाचं नाव आहे. शेख समीर हा तरुण जेवण करून घराबाहेर आला असता एक माथेफिरू व्यक्तीने मयताच्या पोटावर आणि छातीवर चाकून वार केले. त्यात तरुण रक्तबंबाळ झाला. यावेळी परिसरातील नागरिकांनी त्यास उपचारासाठी एका खासगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र खासगी रुग्णालयातून डॉक्टरांनी त्याला घाटी रुग्णालयात पाठवले. घाटी रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याची तपासणी करून त्याला मृत घोषित केलं. सदर व्यक्तीचा मृतदेह जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात ठेवण्यात आलेला आहे. सदर ठिकाणी मयताच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली असून जोपर्यंत मारेकऱ्याला पोलीस अटक करत नाही, तोपर्यंत तरुणाचा मृतदेह ताब्यात न घेण्याचा इशारा मयताच्या नातेवाईकांनी दिलाय. माथेफिरू व्यक्ती कोण होता, त्याने असं अचानकपणे मयत समीर याच्या पोटावर आणि छातीवर 8 ते 10 वार का केले, हे अद्यापपर्यंत कळू शकले नाहीये. दरम्यान या घटनेने जालना शहरात एकच खळबळ उडाली आहे. मयत समीर हा कपड्याच्या दुकानावर कामाला होता. दुकानाला सुट्टी असल्याने तो जालना येथील त्याच्या घरी आला होता. मात्र नियतीला हे पाहवले नाही आणि समीरचा दुर्दैवी अंत झाला.